नमस्कार शेतकरी मित्रांनो, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि ऊस पिकाचा हा प्लॉट आहे. शेतकऱ्यांनी 1 एकर ऊस पिकाचा लागवड केलेली आहे आणि याच्यामध्येच ऊसाचा फुटवा करण्यासाठी नवीन कंपनीचे एक प्रोडक्ट लॉन्च झालेला आहे. त्याच्याबद्दल आपण कंपनीचे मार्गदर्शक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत पूर्णतः डिटेल.
नमस्कार शेतकरी मित्र, मी वैभव मुगळे, FMC कंपनीचा तालुका प्रतिनिधी. आपण FMC कंपनीतर्फे नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे पेट्रा म्हणून. हे खास पांढऱ्या मुळाची वाढ आणि फुटव्यासाठी मदत करतो. आपण खंडू सर यांना आपण डेमो देणार आहे. आपण ह्याचा रिझल्ट 8 ते 15 दिवसाच्या नंतर आपण याचा रिझल्ट बघू शकता.
तर तुमचं इंट्रोडक्शन द्या.
माझं नाव खंडू काशीनाथ होदाडे. FMC कंपनीचे प्रतिनिधी आपल्या शेतामध्ये डेमो देण्यासाठी आलेले आहेत आणि सध्या यांच्याकडनं आपण डेमो घेत आहोत आणि त्याचा रिझल्ट येत्या 8 दिवसामध्ये काय होणार आहे पाहावं लागणार आहे.
तुमचं.